राम राम.
या ठिकाणी आज आपण एकदा काकांच्या उत्तम प्रकारे अशा बागेमध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी काकांचं नियोजन पाहू शकता. काका, कधीची लागवड आहे बागेची आपल्या?
हे 2017ची.
2017ची आहे. फळबागेनं चांगला फायदा केला असं वाटतंय का?
चांगला फायदा केला.
चांगला फायदा केला. चला तर मंडळी, मग आपण आज काकांची बाग पाहूया. अतिशय सुंदर प्रकारे गोड असं फळ आहे, खाल्लं खूप आनंद आला. कोणत्या कोणत्या फळबागेची लागवड केली यामध्ये आपण?
पपई केल्या, जाम केला, पेरू, मध्ये झेंडू हाय.
म्हणजे थोड्या जागेमध्ये
थोड्या जागेमध्ये
बकळ वस्तू लावून उत्पन्न काढण्याचा प्रयत्न करताय.
उत्पन्न. हां,
आपण आज सविस्तर काकांची शेती पाहूयात मंडळी. या ठिकाणी काकांच्या पपईला सुद्धा अतिशय सुंदर प्रकारच्या अशा पपया लागलेल्या आहेत. त्याचबरोबर झेंडू आहे. झेंडूचंही उत्पन्न घेण्यासाठी काकांनी या ठिकाणी झेंडूची लागवड केली होती आणि पेरूसुद्धा आहे.
पेरू
तर जे पेरूला सुद्धा त्यांच्या चांगल्या प्रकारे माल लागला आहे. काका, या बागेतून उत्पन्न किती निघण्याची अपेक्षा आहे?
बघा, आम्ही धरतापेक्षा त्याच्यापेक्षा जास्तच निघते.
निघत आहे, नशिबानं देत आहे.
हां, नशिबात देते.
पण सरकार कुठंतरी भाव कमी जास्त करतं आहे, त्यावेळेस नुकसान होतं का?
हे सरकार नुकसान होतंच. अहो, हेच 300 रुपयाचं 400 रुपयाचं पोतं 1800 रुपयाला कंपनी देते आणि शासनाचा भाव म्हणजे नाही कुठं सोयाबीन 4000 आणि 5000 7000 रुपये कापूस, हे पद्धत आहे का? आणि ह्याची 1 किलो बॅग कितक्याला द्या? 450 ग्राम बी कितक्याला द्यायला तर 1000 रुपयाला 1200ला.
म्हणजे शेतकऱ्याला लादल्या गेलेल्या ज्या गोष्टी आहेत ह्या इंग्रजांच्या काळातसुद्धा नव्हत्या.
नव्हत्या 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 नव्हत्या.
तुम्ही राजकारणामध्ये सुद्धा काही दिवस काम केलं आहे. तुमचं राजकारण कधी सुरू झालं होतं काका?
माझं राजकारण झालं बघा 1960 पासून, 60-62 पासून.
1960ला. पहिले गावचे सरपंच.
सरपंच
किती वर्ष सरपंच राहिलात?
15 वर्ष.
15 वर्ष सरपंच राहिलात.
हां, सोसायटी 10 वर्ष.
सोसायटी 10 वर्षे. आणि ते करत करत बागायती मस्तपैकी फुलवली.
बाग आहे ते इकडे तिकडे राजकारण केलं, परंतु इकडे आम्ही शेती सोडली नाही.
हां, कष्टाचं खायचं म्हणल्यावर, मेहनतीचं जगायचं म्हणल्यावर कुणाचं चांगलं होईल तर करायचं, वाटलं न करता जीवन जगणारे माणसं आनंदाने जगतात.
मेहनतीचं मेहनतीचं. हां हां, जीवन जगत.
याचं उत्तम उदाहरण आपल्यासमोर आहे. मित्रांनो, हा आमचा छोटासा व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न, कारण सत्यावर आधारित असतो आणि जीवन जगण्याची शैली किंवा कला जी असते ते पैसे देऊन आनंद कसा देते हे पाहू शकता. काकांनी या ठिकाणी पेरूचं उत्पन्नसुद्धा काहीच दिवसामध्ये चालू होणार आहे आणि नारळसुद्धा लावलं आहे, आंबासुद्धा लावला आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या फळांची लागवड या ठिकाणी काकांनी करून पाहू शकता कशी त्यांची बाग फुलवली आहे. त्याचबरोबर आपण काकांचा एकंदरीतचा जीवन प्रवास आजच्या चॅनलच्या माध्यमातून आपण शेअर करणार आहोत. महाराष्ट्राच्या राजकारणाबद्दल काय म्हणाल?
महाराष्ट्राच्या राजकारणाबद्दल हे जातीपात होऊन बिघडलाय, नाहीतर महाराष्ट्राचं राजकारण सगळं चांगलं आहे, सगळेच OBC लोक चांगली आहेत. OBCमुळेच हे आलं आहे काय ते देवेंद्र देवेंद्र आलाय, आला तर ते देवेंद्राच्या मागं हे जातीवाद करून हे सगळे मराठी लोक लागलेत मागं त्याच्या बिनकामाचं OBCच्या. हे राजकारण नव्हं असलं,
म्हणजे तुम्हाला कुठेतरी राजकारण चुकीचं व्हायला असं वाटतंय.
सगळं राजकारण चुकीचं, जातीपातीचं आहे राजकारण, हे खरं राजकारण नव्हं.
जातीपातीचा विषय येत असेल तर गोरगरिबाच्या लेकरांना आरक्षण मिळावं, त्यांना नोकरीमध्ये संधी मिळावी, असे प्रत्येक शासनाची सरकारची भावना आहे.
गोर्ग हा मिळावं, संधी मिळावं, हां, सगळं जातीचं राजकारण व्हायले.
पण कुठेतरी जातीचं राजकारण व्हायला तुम्हाला असं म्हणायचं आहे. बरं, त्याचबरोबर आपण काका शेतमालाचे भाव तुम्हाला काय वाटतात पाठीमागालचे?
शेतमालाचे भाव बघा, हेच कंपनीचं 300-400 रुपयाला, 50 रुपयाला, 55 रुपयाला पहिले खताचं पोत होतं युरियाचं. हे 18 18 तसं 8 1 27 24 125 रुपयाला पोत होतं. DAPचं 250 रुपयाला पोत होतं. ते DAPचं पोतं 1500 आणि 1400 रुपये, हे काही पद्धत आहे का?
म्हणजे
आणि आमचं माल म्हणजे कापूस विकत 7,000 आणि का ह्याचे माल 4 पट 5 पट वाढते, 10 पट.
एक एकरमध्ये सोयाबीन पेरणीसाठी खर्च वगळता किती फायदा होतो?
त्याचा काही नांगरटीपासून जर हिशोब केला काहीच उरत नाही, काहीच उरत नाही.
4,000 रुपये सरासरी शासनानं 2025मध्ये डिक्लेरेशन झालं नाही किंवा चालू आहे बोलणं किंवा घ्यायलेत मार्केटमध्ये तर फळ.
ह्या 4,000 ते काहीच त्याचं बी आणि मजुरीच निघत नाही.
तर मंडळी, हे आहेत शेतकऱ्यांचे महत्त्वाचे बोल, जेणेकरून शेती फायद्याची कशी केली जाते व शेतकरी राजा चॅनलवरती आपण जास्तीत जास्त हा प्रयत्न करून दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. फळबागेतून काकांना चांगल्यापैकी उत्पन्न निघतंय आणि आनंदसुद्धा मिळतो. आज एवढे वर्ष त्यांनी समाजकारण, राजकारण ह्या दोन गोष्टी पाहून करून सुद्धा आनंद शेवटी या ठिकाणी घेत आहेत. काका, तुमच्या काळापासून तुम्ही जर भ्रष्टाचार केला असता तर तुम्ही असं जीवन जगला नसतात,
भ्रष्टाचार ह्या का पहिलं होते सरपंच होते, नवीन नवीन सरपंच जाते, चेअरमन जाते, त्यानं घरं विकले, शेतं विकले, त्याला नाही पुरलं. आणि मी इमानदारीनं वागलो तर माझं देवानं नीटच केलं, चांगलं केलं.
काही नुकसानच नाही.
आणि भ्रष्टाचार केले सगळे वाया गेले.
आता किती वय आहे?
आता वय बघा 87, हो 82 वर्ष आहे, 82.
म्हणजे 82 वर्षसुद्धा खणखणीत मजबूत आहात.
हां,
मुंडे साहेबांसोबत काम करायला काही वेळ संधी भेटली का तुम्हाला?
जाणं येणं होतं, इंदिरात्रेला जात होतो सोयीक संबंधामुळं, मित्रपणानं राजकारणाबद्दल असं जात होतो. बरं तेवढे काही संबंध जास्त आले नाही. बरं ते माणूसच वेगळा होता वागणुकीला, त्यानं असला द्वैतभाव केला का? द्वैतभाव नाहीच करायचा त्यानं, त्यानं माझेच म्हणावं, जनतेला सगळं माझेच म्हणावं.
महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री काही दिवस आपल्या परळीचे मुंडे साहेब होते.
होते होते होते
ताईसुद्धा आता सध्या मोठ्या पदावर आहेत महाराष्ट्रामध्ये.
हो होते होते होते.
यांच्याकडून कुठंतरी समाजामध्ये प्रत्येक जाती धर्मातील लोकांना फायदा होतो का?
अहो ताईनं सुद्धा तिनं समाज प्रबोधन चांगलंच करते. तिनं कधी जातीवाद केली आहे का? तिने अजिबात नाही करायला.
स्वतःचा कारखाना विकायची वेळ आली किंवा झाली काही जी चर्चा चालू आहे सध्या महाराष्ट्रामध्ये,
तिनं हे चर्चा आहे तर आता त्याचे त्याचे काहीतरी भानगडी असतात, त्याच्यामुळे इकले असतील, केले असतील. हे आता लोकाला काय काही म्हणत राहतात.
काही म्हणत राहतात.
हां
प्रत्येक वेळेस मुंडे साहेबांनी आणि त्या परिवारानं जनतेच्या भल्याचे निर्णय घेतलेले आहेत आणि ते जनतेसाठी लढत आहेत, हे असं ठाम असं तुम्हाला वाटतंय का?
हां लढत असं ठाम आणि आणखी सुद्धा ते पंकजाताई ठामपणे जनतेपायीच राहणार,
म्हणजे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री व्हावेत असं तुम्हाला वाटतंय का?
व्हावंच लागतंय. आणि ते झालं तरच हे जनता वाटावर येईल. हे ते रंग्या म्हणतोय हे तीन खडकूचं बामण, हे बामण अरे ते बामण निक्का आहे बरं का, हे बेइज्जती करायला त्याची हे लोक. आणि हे पंकजाताई आली तर काहीतरी हे जनतेकडे बघून तर ते वागतील हे लोक नीट.
नेमकं तुम्हाला स्पष्टपणे काय म्हणायचं?
पंकजाताई मुख्यमंत्री व्हायलाच पाहिजेत, व्हायलाच पाहिजेत.
व्हायलाच पाहिजे थोडक्यात. तर मंडळी, शेतकरी हा प्रत्येक हुशार असतो, पण नशिबापुढं हतबल असतो आणि झोळीचे बोळ दिवसेंदिवस मोठे होत राहतात पण छोटे होत नाहीत.
तर.
मेहनत केली तर फळ भेटतंय, आनंद मिळतो. पैसा ही सर्वस्व नाही आहे, याचं उत्तम उदाहरण तुम्हाला पाहायला मिळेल. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. स्वतःच्या शेतामध्ये कॉन्क्रीट रोड करून जीवनाचा आनंद फर्स्ट क्लास असा परिवारासोबत घेणारे हे आमचे काका. काका, त्याचबरोबर आमचे बंधूसुद्धा या ठिकाणी आहेत. भाऊ नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
फुलांची सध्या फवारणी चालू आहे. वडिलोपार्जित मिळालेलं धन शेती असते. भाऊ, सध्या तुम्ही काय करताय?
सध्या फवारणी करतो.
सध्या फवारणी करताय. सगळ्यात जीवनाचा आनंद हा आहे.
हां
मान्य, या ठिकाणी तुम्ही स्वर्ग बनवलाय.
हां.
काय प्रतिक्रिया आहे तुमच्या? महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांनी कोणत्या शेतीकडे वळलं पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
शेतीकडे स्वतः कष्ट करणे, मजुरावर आधारून न राहणे. शेती ही 3 महिन्यामध्ये दुप्पट करून देणारी ही साधन आहे शेती. लोकांना वाटतं शेती परवडते, शेती 100% परवडते. पण लोक काय करतात, फुकट खायला लागलेले, त्याला आशा लागलेली आहे फुकट खायची. फुकट खाऊन पोट भरत नाही, मेहनतच करावं लागते, पाठवर फवाराच घ्यावं लागते, घाम घालावं लागते, स्वतः मार्केट करावं लागते, तरच माणूस हा सक्सेस होतो ह्यामध्ये.
बिलकुल भाऊ, उत्तम उदाहरण आहे. फळबागेतून वर्षाला 1 एकरमध्ये किती उत्पन्न निघेल अशी अपेक्षा असते?
सरासरी मोसंबीचं जर धरलं आपण 1 एकरमध्ये सरासरी 1.5 लाख रुपये ॲव्हरेज येते त्याचं.
फुलामधून
फुलामधून सरासरी आपला एक 20-25 गुंठे आहे, 25 गुंठ्यामध्ये दसऱ्याचं झाले एक 25 हजाराचं आणि दीपावलीचे 1 लाख 1.25 लाखाच्या आसपास जाते.
आणि पेरूमधून किती निघेल?
पेरूमधून 50-60 हजार रुपये निघतात, मध्ये आंतरपीक म्हणून आहे ती. हां, पपईमधून एक ते एक 50-60 हजार रुपये वडला जाईल.
पपईमधून 50-60 हजार रुपये.
हां, नारळातून एक लई एक 10-15 हजार रुपये सरासरी जास्त.
नारळातून म्हणजे वार्षिक उत्पन्न 1 एकरमध्ये
1 एकरमध्ये सरासरी वार्षिक उत्पन्न 1.5-1.75 लाख जाते सरासरी.
जास्त व्हायला, जास्त 3 लाखाच्या आसपास उत्पन्न काढताय.
जास्त होते, पण त्याच्यामध्ये खर्च येते ना, लाख भर
कॅल्क्युलेशन काढलं तर हा खर्चा वगळता तुम्हाला 2 लाख रुपये तर भेटतात.
असं नाही, लाख 1.5 लाख रुपये सरासरी एकरी, 10 1.5 15 लाख 10 एकरमध्ये स्वतः पण करायला पाहिजे, लोकांवर आधारून लोकांवर.
1.5 लाख रुपये सरासरी. म्हणजे स्वतः करायला पाहिजे, लोकांवर आधार नाही. ह्या आहेत उत्तम प्रकारच्या प्रतिक्रिया. आणि सध्या कुठल्या पदावर तुम्ही महाराष्ट्रामध्ये किंवा ग्रामपंचायतीमध्ये काम करताय?
नाही नाही, मी विविध कार्यक्रम सोसायटीचा चेअरमन आहे, सौदानी दुकान आहे, पण शेतीचे आता हे पद नावाला आहे.
अच्छा,
आता गाववाल्यांना जबरदस्ती ओढून शेतात तुम्हाला पद दिलं आहे, माझ्याकडे शेतीच आहे.
नाही ते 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 नशिबानं नसते, ते मेहनतीनं कर्तृत्वानं आणि लायकीनं मिळत असते.
हां हां,
त्यामुळे तुमचं त्याबद्दल बी स्वागत आहे आमच्याकडून.
या ठिकाणी आपल्या शेतकरी बांधवांच्या चॅनलवरती पाहू शकता मित्रांनो. आज ह्या होत्या शेतकरी काकांच्या परिवारातील प्रतिक्रिया. तेवढेच नव्हे तर त्यातून आपल्याला प्रॉफिट स्वतःला कसं कमवता येतं आणि आपला स्टॉल रस्त्यावर लावून पैसे कसे मिळवता येतात याचंही उत्तम उदाहरण या ठिकाणी पाहूयात. हा आहे, आपण याचा ॲड्रेस काकांना विचारणार आहोत की हे ठिकाण कुठलं आहे आणि त्यांनी आतापर्यंत केलेले कर्मभूमी जन्मभूमी कोणती आहे.
हे उमरगा रेतू, तालुका जळकोट. आता पहिलं होतं अहमदपूर तालुका, आता हे फोडण्यामध्ये झाले या जळकोट तालुका आता. आणि जिल्हा पहिलं आम्हाला बिदर होता आमच्या लहानपणी, पुन्हा झाला उस्मानाबाद आणि आता झालं लातूर.
आता झालं लातूर.
हां, जे आता झाले जळकोट तालुका, अहमदपूर तालुका हे लातूर जिल्हा.
एक एकरमध्ये आरामात परिवाराचं 10 माणसाचं पोट भरू शकतंय.
बरोबर भरू शकते.
फक्त करता आलं पाहिजे.
आपल्या आपल्या स्वतःवर लोकांवर आधारित जमत नाही आणि लोक करीत नाहीत.
आणि पैसा हे अंतिम सत्य नाही, जीवनाचा आनंद खरा आहे.
हां.
तर मंडळी, आज आपण संत्र्या या ठिकाणाहून घरी खायला नेणार आहोत आणि आपला हा पुढचा प्रवास चालू असणार आहे.